सर्वप्रथम सगळ्यांना श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. सगळ्यांना आजचा दिवस छान, आरोग्यदायी, आनंदाचा जावो आणि तुमच्या मनातल्या सगळ्या इच्छा पूर्ण अशी स्वामीचरणी प्रार्थना. सुंदर दिवसाच्या सुंदर शुभेच्छा. तर इथं मी तुम्हाला सकाळी सकाळी ना एक रेसिपी शेअर करते, भरलं वांगं गावाकडच्या पद्धतीनं. तर इथं मी वांगे कट केले, थोड्या वेळ तेलामध्ये कलसून घेतले आणि इथं हा मसाला तयार केला. त्याच्यानंतर वांगे ना तेलातून काढून घेतले आणि त्याच कढईमध्ये परत तेल टाकलं आणि त्याच्यामध्ये जो मसाला होता ना तर तो मिक्सरला ग्राइंड करून घेतला आणि तो तेलामध्ये ॲड केला. त्याच्यामध्ये धनिया पावडर टाकली थोडीशी आणि त्याच्यानंतर तिखट आणि हळद आणि तर्रीचं लाल मिरची पावडर असे त्यात मसाले ॲड केले आणि तो मसाला त्याच्यामध्ये ॲड करून दिला ग्राइंड केलेला आणि ते व्यवस्थित तेलामध्ये परतून घेतलं. तर इथं तुम्हाला दिसत असेल एकदम छान असा मसाला परतून झालेला होता. ते म्हणजे मसाल्यानं छान तेल सोडलेलं होतं. त्याच्यानंतर मी ते वांगे ना त्याच मसाल्यामध्ये ॲड केले, ज्या मसाला आपण कलसून घेतलेला होता ना त्याच्यामध्ये. भाजीला चांगली उकळी येऊ दिली आणि वांगेसुद्धा चांगले गाळू दिले, म्हणजे वांगे चांगले गाळ झालेले पाहिजे. तर इथं भाजीला छान उकळी आलेली होती. तर इथं हे बघत एकदम मस्त अशी भाजी वांग्याची, भरल्या वांग्याची भाजी तयार झालेली आहे. झटपट रेसिपी शेअर केली. चला आता बाकीची राहिलेली कामं करून घेते. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. सगळ्यांना आजचा दिवस छान, आरोग्यदायी, आनंदाचा जावो आणि तुमच्या मनातल्या सगळ्या इच्छा पूर्ण अशी स्वामीचरणी प्रार्थना. सुंदर दिवसाच्या सुंदर शुभेच्छा. तर चला इथं आता जवळपास आहे ना 10 वाजलेले, बराच वेळ झालेला आहे, थोडासा उशीर झाला आहे. माझ्या एका मैत्रिणीचा फोन आला, मग तिच्यासोबत बोलण्यात मला खूप वेळ गेला, म्हणजे जवळपास 1 तास गेला. पण म्हटलं चला खूप दिवसातून कोणाचा फोन आला ना मग त्याला पण वेळ द्यावा लागतो. तर मग मी तिच्याशीच बोलत बसले जवळपास 1 घंटा. तर मग त्याच्यामुळं काय झालं, व्हिडिओच सुरू म्हणजे करायला वेळच नाही भेटला. तर म्हणजे करायचा होता तर मग ते मधातच राहून गेलं. तर मग तिच्यासोबतच बोलत बसले आणि म्हटलं चला आता देवपूजा करायची होती. आणि गुरुवारचा व्हिडिओ आहे ना तुम्हाला मी लवकरच पोस्ट करणार, त्याला थोडंसं एडिट करायला वेळ झालेला आहे. तर काल आहे ना, काल थोडंसं बाहेर गेलेलो होतो, तर मग म्हणजे किराणाही आणायचा होता आणि थोड्या छोट्या मोठ्या ज्या गोष्टी होत्या ना ते पण करायच्या होत्या. तर मग तेही करून आलो. तर काल पण व्हिडिओ बनवला गेला नाही आणि गुरुवारचा व्हिडिओ आहे ना मी तुम्हाला लवकरच टाकणार. आज आहे ना मस्तपैकी ऊन पडलेले आहे आणि काल तर एवढा पाऊस झालेला आहे, आमच्याकडे खूप पाऊस होता. सकाळपासूनच पाऊस सुरू झालेला होता, जवळपास 12-1 वाजेपर्यंत म्हणजे थोडासा रिमझिम रिमझिम पाऊस सुरूच होता. तर मग त्याच्यामुळं काय मी व्हिडिओच नाही केला, इतकी थंडी पण वाजत होती, त्याच्यामुळं काय झालं मग व्हिडिओ करताच नाही आला. तर चला म्हटलं आता देवपूजाही करायची आहे आणि काल किराणा आणायला गेलो ना मग ते. तर ह्यावेळेस आहे ना मी वेगळी धूप आणलेली देवपूजेसाठी, कारण ते दुकानवाले दादा आहे ना तर ते म्हणे ह्यावेळेस तुम्ही ही धूप घेऊन जा, तर मग मी तीच धूप आणलेली आहे. मी दाखवते तुम्हाला मी कोणतं धूप आणलेलं आहे. तर चला, तर ह्यावेळेस आहे ना हे धूप आणलेलं आहे, इतकं छान आहे, वास पण छान येतो आहे. तर मग ह्यावेळेस हे आणलेलं आहे आणि इथे ना हे भीमसेन कापूरसुद्धा घेऊन आलेले आहे, जास्तीचा घेऊन आले म्हणजे खूप दिवस पुरतं, मग 2-3 महिने आरामात जातो हा. जवळपास हा 300 रुपयाचं पाकिट आहे भीमसेन कापूरचं. पण हा कसं मग एकदा आणला ना 2-3 महिने आणायचं काम नाही. आणि इथे ना थोडंसं मग आता आपल्याला लाडू बनवायचे, तर त्याचंसुद्धा मग सामान घेऊन आलेली आहे. तर काल किराणा आणला, सगळाच किराणा घेऊन आलेली आहे. तर मग त्यात लाडूचं सुद्धा सामान आणलं. तर मग ते आता मला फोडतोड म्हणजे खारी खोबरं सगळं कट करायचं आहे. तर तसं मी तुमच्यासोबत ते शेअरच करणार. तर चला मी आता देवपूजा करते. मी याचा जो डब्बा आहे ना तर तो घासून ठेवलेला आहे, तर मी त्याच्यामध्ये हे कट करून ठेवून देते. हा जो भीमसेन कापूर आहे ना तर हा कापूर जाळण्याचे खूप सारे फायदे आहे. आपण हा भीमसेन कापूर आहे ना दररोज घरात जाळायलाच पाहिजे. थोडीशी का होत नाही, त्याची वडी जी असतात ना तर ती थोडीशी जाळायलाच पाहिजे. त्याच्यामुळे काय होतं, घरात जे किटाणू असतात ना तर ते सुद्धा भीमसेन कापूर जाळल्यामुळं मरतात. आणि घरातलं जे दूषित वातावरण झालेलं असतं, बरेचसे किटाणू असे असतात की ते आपल्याला डोळ्यांना दिसत नाही. तर जर आपण हा भीमसेन कापूर वापरलं ना तर त्याच्यामुळे ते बरेचसे किटाणू मरतात आणि घरातलं वातावरण आहे ते शुद्ध राहतं आणि त्याचा सुगंधही खूप वेळ असा घरात दरवळतो. तर भीमसेन कापूर वापरण्याचे खूप सारे फायदे आहेत. तसा तो आपण म्हणजे वापरायलाच पाहिजे. थोडासा महाग असतो तो, पण मग जास्त जाळण्यापेक्षा थोडासाच जाळायचा, पण भीमसेन कापूरच घरामध्ये जाळायचा. तर मी भीमसेन कापूरच आणत असते. एकदा एक पाकिट आणलं ना खूप दिवस जातं, 2-3 महिने आरामात जातं. आणि मला ती जी मी कापूर जाळण्याची मशीन आणलेली ना त्याच्यामध्ये मला जाळण्याची सवय झालेली आहे आता भीमसेन कापूर. तर चला, तर गुलाबाला आहे ना खूप सारे फुलं आलेले आता सध्या तरी. तर हे त्या दिवशी आणलेली फुलं आहे ना ते पण अजून फ्रेश आहे. हे बघा एकदम फ्रेश फुलं आहे. तर त्यातले अजून होते 5-7, तर मग मी ते पूजेतच घेतले आता. तर चला, तर हे फुलं ना फ्रीजमध्ये जर आपण व्यवस्थित ठेवले तर 7-8 दिवस आरामात पुरतात. आता ही फुलं आणूनच 4-5 दिवस झालेले आहे, तरी अजूनही फुलं एकदम फ्रेश होते. तर ठेवताना थोडीशी व्यवस्थित ठेवले ना तर खूप दिवस टिकतात. तर देवांचे पप्पा अधूनमधून समजा बाहेर गेले आणि त्यांना सांगितलं तर ते घेऊन येतात. त्यांना माहिती हिला देवपूजेला फुलं लागतातच आणि हिला आवड पण आहे, तर मग ते आणतात. तर इथं जो हा धूप आहे ना तर इतका छान धूप आहे, खूपच छान आहे. म्हणजे त्याच्यामध्ये ना थोडीशी अशी जी गौरी असते ना शेणाची, त्याचा वास, थोडीशी राळ, जी राळ वापरल्या जाते ना ती राळ, म्हणजे असे थोडंसं मिक्स कॉम्बिनेशन आहे त्याच्यामध्ये. तर इतका म्हणजे थोडंसं आयुर्वेदिक याच्यासारखं ते असं स्मेल येते, मस्त वाटलं एकदम म्हणजे वास तर इतका छान होता, सगळ्या घरामध्ये त्याचा वास दरवळलेला होता, इतका छान वास येत होता ह्या धूपचा. खूप छान धूप आहे आणि जास्त महाग पण नाही ती. वाटल्यास मी तुम्हाला आहे ना त्याचा फोटो शेअर करणार. तर जर कोणाला घ्यायचं असलं तर नक्की घ्या तुम्ही, इतका छान वास येत होता. तर इथं मी तुम्हाला आहे ना मी जी रांगोळ काढत असते गणपती बाप्पाची तर ती तुमच्यासोबत शेअर करते की कशा पद्धतीने ती काढायची. तर इथं असे 3 टिपके काढून घ्यायचे आणि त्याला थोडासा असा आकार देऊन द्यायचा. आणि मला आहे ना रांगोळ्या काढायला खूप आवडतात, म्हणजे मला खूप रांगोळ्या काढण्याची आवड आहे आणि ही एक कला आहे समजा रांगोळ्या काढणं.
ही आपली यामध्ये असलेली कला आहे आणि ती कला कशी मग मी अशी जिथं मला वेळ म्हणजे चान्स भेटला तिथं मी ती कला सादर करत असते. तर इथं मी अशी झटपट अशी रांगोळ काढून घेतली आणि स्वस्तिकसुद्धा काढत असते. स्वस्तिक जे योग्य स्वस्तिक असतं ना तर ते ह्या पद्धतीचं असतं. जे स्वस्तिक शुभ मानलं जातं ना, कोणत्याही पूजेसाठी स्वस्तिक शुभ मानलं जातं. तर ह्या पद्धतीनं असं स्वस्तिक काढून घेत असते. तर इथं माझी छान अशी पूजा करून झालेली आहे. त्याच्यानंतर हळदी कुंकू थोडेसे अक्षदा, कारण ते गणपती बाप्पाचं स्वरूप दिलेलं आहे आपण त्या रांगोळीला, तर मग तिथं मी अक्षदाही वाहत असते, हळदी कुंकूही वाहत असते. तर इथं माझी अशी छान अशी पूजा करून झालेली आहे. तर चला मी तुम्हाला आहे ना थोडंसं जवळून दाखवते की कशा पद्धतीनं रांगोळ दिसते. तर ह्या पद्धतीनं अशी ही रांगोळ दिसते आणि इथं छान अशी आज जी पूजा केलेली आहे तर ती तुमच्यासोबत शेअर करते. तर चला. तर इथं देवांशसुद्धा स्कूलमधून आलेला होता. तर आमच्या दोघांचं जेवण झालं. सॅटर्डे असल्यामुळं तो लवकर आलेला आहे. तर इथं तो बाहेर खेळत होता. तर मग मी इथं थोड्या वेळ बसलेली होती आणि काल जो किराणा आणला ना मग त्यात खारीक खोबरं म्हणजे लाडूचं पूर्ण सामान आणलेलं आहे. तर मग म्हटलं थोडंसं ऊन पडलं, ऊन गेलेलं होतं, पण मग नंतर आहे ना थोड्या वेळानं परत ऊन पडलं. तर इथं दूध गरम करून ठेवलेलं होतं ना तर ते फ्रीजमध्ये ठेवून दिलं. तर इथं जे भांडे घासून ठेवलेले होते ना तर ते मग मी लावून देत होते. तर देवांश खेळत होता बाहेर. तर मग म्हटलं चला बाहेर थोडंसं ऊन पडलेलं होतं ना, म्हणजे ऊन पडलं होतं आता, तर मग म्हटलं चला हे खारी खोबरं आहे ना थोडंसं उन्हात वाळत टाकून देऊ. तर हे डिंक ते सगळं घेऊन आलेली मी किराणा आणला तेव्हा मेथ्यासुद्धा आणलेल्या आहे. तर मागच्या वर्षीची मेथी होती, पण मग माझी आई म्हणते की मागच्या वर्षी मेथी ना जास्त कडू होते, तर मग नवीन मेथी आणायची. तर मग नवीनच मेथीचं एक पाकिट आणलं, ते काही जास्त महाग भेटत नाही, ते काही 10-20 रुपयालाच ते पाकिट भेटतं. तर ते एक पॅकेट मग मी घेऊन आलेली होती मेथीचं. तर इथं मी जी खारीक आणते ना तर ती लाल कलरची खारीक आणते. तर ती खारीक खाणं चांगली असते, जी लाल कलरची असते ना तर ती. तर इथं जवळपास मी 1.5 किलो खारीक आणलेली होती आणि 1 किलो खोबरं आणलेलं होतं. मी खारकेचं प्रमाण थोडं जास्त ठेवते आणि खोबरं थोडं कमी टाकते. म्हणजे 1.5 किलो खारीक टाकले तर 1 किलो खोबरं टाकत असते. म्हणजे खोबरं कसं थोडंसं तेलकट असतं ना तर मग त्याच्यामुळे थोडंसं कमीच टाकते. त्याच्यामुळं काय होतं मग जे लाडू आहे ना तर ते पण जास्त तेलकट होतात. तर इथं मग मी ह्या प्रमाणात प्रमाण घेत असते लाडूंचं. तर इथं बाहेर हे बघा ऊन पडलेलं होतं, तर मग मी इथं हे वाळत ठेवून दिलेले उन्हामध्ये. आणि इथं थोडंसं आहे ना असा मी भाजीपाला टाकलेला आहे. थोडंसं इथे कांदे लावलेले होते, तर हे बघा इतकी छान कांद्याची पात आलेली आहे. आणि इथं थोडंसं आंबट चुका, थोडीशी पालक असं टाकलेलं होतं, तर ते थोडं थोडं उगल्यासारखं झालेलं आहे. तसं ते पूर्ण उगल्याच्या नंतर मी दाखवणारच. पाठीमागं जे टाकलेलं होतं ना मी तुम्हाला एका व्हिडिओमध्ये सांगितलं होतं की पाठीमागच्या ताईनं खूप सारा भाजीपाला लावलेला आहे, इतका छान उगलेला आहे तो. मी नंतर पुढच्या वेळेस तुम्हाला तो नक्की दाखवणार, म्हणजे मागच्या साईडनं गेले ना तर मग दाखवणार. तर इथं भरण्या आहे ना खूप दिवसापासून आणून ठेवलेल्या होत्या, म्हणजे जेव्हा फर्निचरचं काम चालू होतं ना तर तेव्हाच आणलेल्या होत्या, पण मग त्या काही लावूनच झाल्या नाही आणि माझ्या लक्षात पण नव्हतं. तर इथं मग मी ह्या भरण्या स्वच्छ धुवून घेतल्या, बाहेर ऊन पडलेलं होतं ना तर मग उन्हातच वाळत ठेवलेल्या होत्या. तर त्या वाळल्याच्या नंतर मग मी घरात घेऊन आले, व्यवस्थित त्या पुसून घेतल्या. त्याचे झाकणं जे असतात ना त्याच्यामध्ये थोडंसं पाणी असतं आजूबाजूनं, म्हणजे ते दिसत नाही पण त्याला थोडंसं पाणी असतं, तर ते व्यवस्थित पुसून घेतले झाकणंही. आणि हे बघा इथं हे 45 रुपयाला एक भरणी आणलेली मी, तर अशा ह्या 6 भरणी आणलेल्या आहेत. तर माझ्याकडे ना पहिल्या पण अशा भरण्या ह्याच साईजच्या आहे आणि ह्याच किमतीच्या आहे, तर मग त्याच्यामुळे मी सारख्याच आणल्या. म्हटलं कसं एकदम सारख्या होऊन जातात, पहिल्या पण 6 आहे आणि ह्या पण 6 आहे, म्हणजे ते एक सारख्या होतात. तर त्याच्यामुळं मी या भरण्या आणून ठेवलेल्या होत्या. तर जो किराणा आणलेला होता ना तर मग त्यातल्या ज्या काही वस्तू होत्या आणि जवळपास ती 1-1.5 किलोची भरणी आहे, म्हणजे अशी एकदम छोटी नाही, म्हणजे चांगले खूप सारं बसतं. आता ही जी डाळ आहे ना मुगाची, ही जवळपास 1 किलो होती, तर इथं पूर्ण बरोबर 1 किलो डाळ त्याच्यामध्ये बसलेली आहे, म्हणजे थोडीशी रिकामी आहे, 1 किलोच्या वर त्याच्यामध्ये जवळपास वस्तू बसते. तर इथं ह्या पद्धतीने मी सगळं त्यात व्यवस्थित भरून घेतलेलं आहे. बराचसा किराणा अजून भरायचा बाकी आहे, तर मी अजून थोड्याशा भरण्यांना ऑर्डर केलेल्या आहे, तर मग त्या आल्याच्यानंतर तसं मी तुम्हाला दाखवणारच. तर इथं इतक्या छान भरण्या या, मला आवडतात या भरण्या, कारण हात पण धुयाला पण एकदम मोकळा, म्हणजे आतमध्ये हात घातला एकदम कसं कसं घासलं की लगेच व्यवस्थित एकदम क्लीन होऊन जातात. तर इथं हे बघा, ह्याच माझ्याकडं पहिल्या पण ह्याच होत्या, म्हणून मग मी ह्या आणलेल्या आहे. तर एकसारख्या होऊन जातात बरोबर, म्हणजे 12. तर चला आजचा व्हिडिओ इथंच थांबवते. I hope तुम्हाला माझा आजचा व्हिडिओ आवडला असेल. व्हिडिओ आवडला असेल व्हिडिओला लाईक करा. भेटूया आपण अशाच एका छानशा नवीन व्हिडिओ.